नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, मागील अंदाजाप्रमाणे तुम्ही सांगितलं होतं की एक राज्यात एक डिसेंबर पासून वातावरण वातावरण बिघडणार आहे. तर त्या मला तुम्ही सर दहा बारा दिवसा अगोदरच सांगितलं होतं.
हो. हो, पडला ना पाऊस काय काही भागामध्ये.
हा हा तर त्या टायमात अवकाळी पाऊस पडला, अनेक भागात नुकसान झालंय सर.
हो.
म्हणजे एकदम अचूक अंदाज ठरलाय. आपण तुम्हालाही आठवत असेल की आपण रेकॉर्डिंग घेतली होती मागे, तर त्या रेकॉर्डिंग चांगला प्रतिसाद भेटला.
हो ना. आणि म्हणलं होतं ना, दरवर्षी दोन डिसेंबर ते सात डिसेंबर लिहून ठेवा म्हणलं होतं ना.
हा, तुम्ही मला ते सांगितलं होतं.
अहो,
मग मी शेतकऱ्यांना ते या रेकॉर्डिंगद्वारे सांगू श- अ, त्या रेकॉर्डिंगला आपल्या चांगला प्रतिसाद भेटला सर.
सर्वप्रथम Marathi Sanchar या चॅनलच्या प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी doctor Pratiksha, homeopathic consultant. Homeopathic मेडिसिन्समुळे आजार हा मुळापासून नष्ट होतो व त्याचबरोबर या मेडिसिनचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर होमिओपॅथीमुळे कुठले कुठले आजार बरे होतात, जसे की डायबिटीज असेल, हाय ब्लड प्रेशर असेल, किडनीचे काही आजार असतील, सतत पाठ दुखत असेल, गुडघा दुखत असेल, हाडांच्या संबंधित आजार असतील, वाढलेले वजन कमी होत नसेल तर होमिओपॅथी त्यावर उत्तमरित्या काम करते. त्वचेच्या संबंधित आजार असतील जसे की ॲक्नी, पिंपल्स, सोरायसिस, केसांच्या समस्या असतील, हेअरफॉल होत असेल, डॅन्ड्रफ असेल, या सर्व आजारांवर होमिओपॅथी उत्तमरित्या काम करते आणि आजार हा मुळापासून नष्ट करते. म्हणून जर तुम्हीही अशा काही आजारांनी वेढलेले असाल तर आजच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमची अपॉइंटमेंट बुक करा. तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन व सल्ला दिला जाईल. धन्यवाद.
आजपासून थंडी वाढणार आहे. आज जास्त उत्तर महाराष्ट्राकडे, विदर्भात जास्त थंडी वाढणार आहे. मराठवाड्यात देखील आहे, अं, पश्चिम विदर्भात देखील आहे, पूर्व विदर्भात आहे, उत्तर आपलं पश्चिम महाराष्ट्रात आहे. म्हणजे सगळीकडे आज थंडीची चांगली लाट येणार आहे. आणि आणखीन दोन तीन दिवसांना दिवसात सुद्धा थंड वाटेल असं.
हा सर.
आज सुद्धा बघा ना, दिवसात देखील थंड वाटणार.
आज म्हणजे एकदम थंड वातावरण होतं, म्हणजे आज बाहेर निघावं वाटत नव्हतं, म्हणजे असं एक झाली होती स्थिती आज म्हणजे.
हा. दिवसात सुद्धा ना आज काय होईल, वारं सुटेल बघा दुपारनंतर.
हा, वाऱ्याचं प्रमाण खूप चालू आहे सर.
आणि मग थंड वारे येतील मग मग त्याच्यामुळे थंडी येईल चांगली.
हा, म्हणजे गारव्यासारखं वार आहे सर या टायमधली.
हो हो.
हा, म्हणजे आज सकाळीच एवढं, म्हणजे रात्रीपासूनच एवढी थंडी वाटली की म्हणजे बाहेर निघावं नव्हतं म्हणजे.
मी मी म्हणलं होतं नऊ तारखेपासून थंडी वाढणार, आधी सांगितलं होतं.
हा सर, तुम्ही जे वातावरण सांगितलं त्याप्रमाणे घडलंय आणि अनेक भागात अवकाळी पाऊस झाला आणि तुम्ही मला हे देखील सांगितले की तुम्ही तारीख दरवर्षी लिहूनच ठेवा.
हं. हो.
अ, एक एक डिसेंबर म्हणजे दोन डिसेंबरच्या इथून पुढे एक वातावरण तयार होईल दरवर्षी.
हो.
हां, तुम्ही मला हे पण बोलले होते की ही हे मी अगोदरच सांगणार होतो, पण मला वाटले नको सांगायला. तुम्ही असं बोलले होते मला त्या रेकॉर्डिंगमध्ये.
हो.
हां, त्यानंतर तुम्ही तुमच्या चॅनलवर अंदाज टाकला दोन तीन दिवसांनी.
हो.
हां, म्हणजे हे तुम्हाला अगोदरच माहीत होतं आणि त्याप्रमाणे म्हणजे शेतकऱ्यांनी प्रत्येक गोष्ट आपली लक्षात घ्यायला हवी.
पण कांदे काढायला नेमकं काढायला आलते ना कांदे.
हां सर, ज्यामुळे शेतकऱ्यांचं म्हणजे ब बऱ्याच म्हणजे जे काही काळजी पिकांची काळजी घेतली त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान वाचलं सर.
पुन्हा काय द्राक्ष बागावाले आधी औषध मारलं की त्यांचं नुकसान वाचत आहे.
हां, मग सर हा याचा भरपूर शेतकऱ्यांना फायदा झाला. म्हणजे अनेक अ, मला चांगल्या कमेंट आल्या. त्यानंतर आता पुन्हा म्हटले शेतकरी की डबल एकदा रेकॉर्डिंग घ्या आणि काय सांगतील पुढे देखील असंच खराब वातावरण होऊ शकतंय का? या शेतकऱ्यांना माहिती
दहा दिवस दहा दिवस थंडीच आहे.
हां सर.
फक्त तिरुपतीकडे मात्र तेरा तेरा चौदा आणि सतरा अठराला पाऊस आहे, खूप पाऊस आहे तिकडे.
हां. हां सर. आपल्या महाराष्ट्रात परिस्थिती आहे का सर म्हणजे?
हो. आपल्याकडे नाही आहे ना, आपल्याकडे थंडीत राहणार आहे.
हां सर.
हो.
हां, म्हणजे सध्या कोणत्याही शेतकऱ्यांना घाबरण्याची गरज नाही. तरी किती दिवस काय अंदाज सांगेल आपला तरी?
हो. वीस तारखेपर्यंत केलं थंडीच आहे.
वीस तारखेपर्यंत. वीस तारखेपर्यंत नंतर वातावरण बिघडू शकतं का?
नाही, फक्त थोडं ढगाळ वातावरण राहील सांगलीकडे तिकडं.
हां सर, ढगाळ वातावरण.
हो.
हां सर, म्हणजे हे खरंच म्हणजे हा अंदाज म्हणजे नक्कीच म्हणजे शेतकऱ्यांना आपण खूप लवकर दिला होता सर.
हो.
दहा ते बारा दिवसा अगोदर रेकॉर्डिंग घेऊन.
हो.
हां, म्हणजे आणि तुम्ही म्हणजे एकदम म्हणजे एवढा अभ्यास झालेला आहे की तुम्ही अगोदरच म्हणजे कोणतीही गोष्ट न सांगताय, म्हणजे इतर हवामान अभ्यासाकडून न ऐकताय आपल्याकडून अगोदर मिळत आहे सर.
हा हा हा.
हां सर. नक्की सर, शेतकऱ्यांना काय मेसेज देईल द्याल तुम्ही आपल्या?
शेतकऱ्याला सांगा आता थंडी आहे, गव्हाला पाणी सुरू करा, फवारण्या करा म्हणा, हरभऱ्याची फवारणी करून घ्या, बुरशीनाशक कीटकनाशक मारा.
हां. हां सर. हां, बरोबर सर.
हो.
हो सर. हो सर, नक्कीच सर, चालेल. आपला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद सर आणि अशीच आपल्याला रेकॉर्डिंगद्वारे अंदाज देत चला.
चालेल.